श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शिरजगाव बंड, शिरजगाव बंडच्या क्रीडांगणावर क्रीडा व युवक सेना संचालय महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा क्रीडा परिषद अमरावती व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती द्वारा जिल्हास्तरीय फुटबॉल क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धाकरिता जिल्हास्तरीय 16 संघांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये Chandur bajar, अंजनगाव सुर्जी, अचलपूर, मोर्शी, वरुड, अमरावती ग्रामीण, दर्यापूर, धामणगाव रेल्वे येथील शाळा उपस्थित राहून जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केले. या स्पर्धेचे उद्घाटन नंदकुमार बंड यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर नरेंद्र देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या जिल्हास्तरीय शालेय फुटबॉल क्रीडा स्पर्धेमध्ये शिवाजी हायस्कूलच्या 19व्या वर्षाखाली मुलींच्या संघाने अंतिम फेरीत विजय मिळवत बुलढाणा येथे होणाऱ्या विभागीय स्तर क्रीडा स्पर्धेकरिता पात्र ठरले आहे. तर 19 ते 17 वर्षाखाली मुले जिल्हास्तरावर उपविजयी झाले. शिवाजी महाविद्यालय सिरसगाव बंड मुलींच्या विजयाने तालुकामध्ये कौतुकाचा वर्षाव झालेला पाहायला मिळत आहे. तर या स्पर्धेला शाळा समिती सदस्यांनी अभिनंदन केले. शाळेचे मुख्याध्यापक अतुल ठाकरे, शाळेचे शिक्षक व शिक्षिका यांनी सुद्धा खेळाडूंचे कौतुक केले आहे. याकरिता शाळेचे शारीरिक शिक्षण शिक्षक प्रवीण मोहोड यांचे मोलाचे मार्गदर्शन संघाला मिळाले आहे. या फुटबॉल संघामध्ये कुमारी गुंजन धाडसे, अपेक्षा घोटाळ, वेदांती गिरी, खुशी वाकोडे, चैताली हिवराडे, लावण्य कविटकर, कृतिका पंचभाई, वैष्णवी रोतडे, धनश्री खेरडे, धनश्री घाटोड, रोशनी इंगडे, श्रावणी नाणेकर, अनुराधा डांगरे या खेळाडू विद्यार्थिनीचा या संघात सहभाग पाहायला मिळाला आहे. Suyog Gorle, the sting operation news, Chandur Bazar.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.